साहेबांनी दालनामध्ये आश्वासित केलं की आम्ही एनएचआयच्या माध्यमातून एक व्यवस्था उभी करू, एनएचआय आणि ठेकेदार यांच्या माध्यमातून, की प्रत्येक आयडेंटिफाईड स्पॉटला आम्ही माणसं ठेवू येणाऱ्या आणि जाणाऱ्या रस्त्यावर, जेणेकरून ट्रॅफिक झाली तर ताबडतोबीने आपण निपटारा झाला पाहिजे. तर ह्याचं कॉन्क्रीट स्वरूपाचं नियोजन काय आहे या ह्याचं आम्हाला उत्तर पाहिजे. दुसरं, ठेकेदारचं तुम्हाला सांगितलं की ठेकेदारावर आज हा आज हा टोल आकारला जातो साहेब. तुम्ही सांगा येलो लाईन, येलो लाईनचं डेफिनेशन काय? टोलपासून किती?
येलो लाईन इकडे सेंट्रल गव्हर्नमेंटला नाही,
मग जी कायमस्वरूपी येलो लाईन पडलेली आहे या चार चार महिने, ऐका ऐका ना ऐका ना ऐका ऐका माझं आमचं ऐका, जी ऐका ना माझं, चार तास चार महिन्यांपासून जी कंटिन्यू पाच पाच तासाची येलो लाईन पडते, ट्रॅफिक ठिकाणी जाम होते आणि टोल पण देतो, याचं उत्तर द्यावं लागेल ना. म्हणजे आम्ही चार महिन्यापासून जर आम्ही पन्नास रुपयाचा टोल आम्ही भरायला तयार होतो ना, पन्नास रुपयाचा जर पाचशे रुपये जर आमच्या इंधनाच्या अपव्ययाच्या माध्यमातून जो दिला गेला असेल, ह्याचं उत्तर तर द्यावं लागेल की सांगा मला. कारण शेवटी माणूस काय बघतो की आम्ही टोल काय देतो तर रस्त्याच्या सुस्थिती करता देतो, बरोबर ना? हा त्याची डेफिनेशन आहे, आम्हाला हे डेफिनेशन अपेक्षित आहे. जर आज एवढे ऍक्सिडेंट साहेब झाले आहेत, तुमची स्वतःची गाडी जर खड्ड्यामध्ये गेली आणि जर रोज असं व्हायला लागलं व्हायबल, तर तुम्हाला अलाइनमेंट दर महिनाभराने करावं लागेल. त्या अलाइनमेंटच खर्च आहे दीड हजार रुपये. एक सर्व्हिसिंग करताना माणसाला वीस रुपये जावं लागतो, भुगतावं लागतं. तर ह्या सर्व व्यवस्थेचं उत्तर तुमच्याकडनं आम्हाला अपेक्षित आहे. शासनाच्या प्रतिनिधी साहेब, कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून आम्ही प्रांत साहेबांना बघतोय की कलेक्टर साहेबांनी जे प्रांत साहेबांना पाठवले त्या तहसीलदार आले, पण प्रांत साहेब कलेक्टरांच्या प्रतिनिधी म्हणून इथे आलेले आहेत, माळी साहेब आहेत, आणि तुम्ही एनएचआयचे साहेब प्रमुख आहात. आमचा संघर्ष तुमच्याशी नाही आहे, आमचा आमच्याशी जो रोजचा लोकांचा जो संघर्ष चालू आहे त्या संघर्षाला उत्तर तुमच्याकडनं आम्हाला पाहिजे आणि ते उत्तर तुम्ही आम्हाला द्यावं अशी आमची आमची तुमच्याकडनं अपेक्षा आहे. त्याचं उत्तर साहेब तुम्ही पण थोडंसं बोला विषयावर आणि तुम्ही ते उत्तर द्यावं, मग आम्ही बोलू काय बोलायचं.
नाही, जे ओव्हरब्रिज आहेत ना, त्याचे सर्व्हिस रोड आहेत खालचे पूर्ण खड्डे झालेले आहेत आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक होते.
कोण आहे खड्डे झाले?
सगळे सगळेच ओव्हरब्रिज, सगळे ओव्हरब्रिज.
ठेवून यायचं ना,
नमस्कार, मी सुभाष.
काय बोलणार?
याच्यामध्ये.